महिलांची गर्दी आहे. आज तुमच्यावर प्रेम आहे की लोक आले?
आपण बघता, आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि आमचे पक्षप्रमुख माननीय एकनाथ शिंदे साहेब, त्यांनी जो आपल्या या बहिणींबद्दल जी लाडकी बहीण योजना ही अंमलात आणलेली आहे आणि लाडक्या आपल्या ज्या परिसरातील मोठ्या परिसरामध्ये स- वार्ड नंबर अकरा, बारा, तेरा, चौदा या मोने मध्यवर्ती शाखामार्फत आम्हाला वरिष्ठांच्या आदेशानुसार ज्या ज्या महिला पात्र झालेल्या आहेत त्या महिलांना बोलून त्यांचा मान सन्मान करण्याचा एक अ, कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये ज्या ज्या महिला पात्र झालेल्या आहेत त्यांना माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्यातर्फे ओवाळणी म्हणून एक त्यांना साडी सुद्धा प्रत्येक महिलेला गिफ्ट दिलेला आहे. आणि आपण बघता, येथे मला तरी वाटतं तीन ते चार हजार महिलांनी, पात्र झालेल्या महिलांनी इथं आपला सहभाग नोंदवलेला आहे. न खरंच त्या माता भगिनींचा आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या या लाडक्या बहिणींचा मी खूप खूप अभिनंदन करेल का त्यांनी येथे कार्यक्रमाला येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच या कार्यक्रमाला उपस्थित विजयताई पोटे मॅडम, ज्या उपनेते आहेत पक्षाच्या, तसेच जिल्हा संघटक छायाताई वाघमारे, आमदार विश्वनाथ भोईर साहेब, शहर प्रमुख रवी पाटील साहेब, शहर संघटका महिला नेत्राताई उगले, येथील स्थानिक नगरसेविका नमिता पाटील, उपशहर प्रमुख अंकुजी जोगदंड, तसेच येथील सर्व शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, युवा सैनिक आणि सर्व महिला आघाडी येथे या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. धन्यवाद.